चला काय सामना सुरू करा. इकडे पांडवादेवी रायवाडी या ना प्लीज. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वर जय हनुमान धेरंड हा संघ उपस्थित झालेला आहे. पांडवादेवी रायवाडी आपण चला. आणि मैदान क्रमांक 2 वर पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भैरवनाथ यशवंतकार हा सामना सुरू झालाय. त्यानंतर तिसरा क्वार्टर फायनलचा सामना मरीदेवी धेरंड वर्सेस शिवाई बांधण हा मैदान क्रमांक 1 वर होईल आणि जय बजरंग रोहा वर्सेस श्री गणेश दिवलांग हा मैदान क्रमांक 2 वर होईल. ह्याची देखील आपण नोंद घ्या. चालू सामने संपल्यानंतर मैदान क्रमांक 1 वर होणारा सामना मरीदेवी धेरंड वर्सेस शिवाई बांधण आणि मैदान क्रमांक 2 वर जय बजरंग रोहा वर्सेस श्री गणेश दिवलांग. सामनाधिकारी चला मैदान क्रमांक 1 साठी, मैदान क्रमांक 1 साठी सामनाधिकारी चला. मोठ्या गर्दीनं अजून देखील तेवढाच रसिक प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित झालेला आपण पाहतोय. क्वार्टर फायनलला मात्र या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. जो संघ विजयी होईल तो बक्षिसाचं पात्र ठरेल आणि जो संघ पराभूत होईल त्याला मात्र रिक्त हस्ते परतावं लागेल. हे देखील आपण लक्षात ठेवा. तिकडे मैदान क्रमांक 2 वर पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भैरवनाथ यशवंत खाल ह्या दोन संघांमधील खेळ आपल्याला पाहायला मिळेल. विजयाचं पात्र ठरणारा संघ हा सेमीफायनल मध्ये प्रवेश पात्र ठरेल. मैदान क्रमांक 1 वर देखील सामनाधिकारी चला ना प्लीज. मैदान क्रमांक 1 वर आपल्यासाठी सामना थांबलाय. पंच मैदान क्रमांक 1 वर या. तुंतुणे सर या, उडून घ्या, टॉस उडून घ्या. रणजित तुंतुणे, सतीश भगत आणि सचिन पाटील असे या ठिकाणी सामनाधिकारी म्हणून आहेत. एक महत्वपूर्ण लढत. हे लहान मुलं असतील त्यांना एकदम समोर बसून ठेवू नका. इकडे येलो कोट आहे इथे समोर जॅकेट.
एक जोराची लढत मात्र आपल्याला इथे पाहायला मिळेल. मैदान क्रमांक 1 वर पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान धैरण क्वार्टर फायनलचा पहिला सामना. मैदान क्रमांक 2 वर Panvel sports Panvel versus Bhairavnath Yashwantkhar quarter फायनलचा दुसरा सामना. क्वार्टर फायनलचा तिसरा सामना मरीदेवी धैरण वर्सेस शिवाई बांधण आणि क्वार्टर फायनलचा चौथा सामना जय बजरंग रोहा वर्सेस श्रीगणेश जिवला. आणि आपण त्या माध्यमातून घेतला जातोय. समाधान मोरे. आता हा मात्र पुन्हा एकदा रोहन पाटील आपल्या संघाचा एक मुख्य चढाईच्या भूमिकेमध्ये चतुरस्र चढाईच्या जोरावर आपल्या संघाला अनेक वेळेला नामांकनासाठी आणि क्रमांकासाठी पात्र ठरवणारा खेळाडू आहे. मात्र पाहायचं आहे पुन्हा एकदा आता प्रशांत जाधव नामांकित चढाईपटूंमध्ये खऱ्या अर्थानं ज्याला आपण पाहिलं असा प्रशांत जाधव या ठिकाणी चढाईसाठी येतोय. असे स्ट्रॉंग मॅच, एक मजबूत सामना मैदान क्रमांक 1 वर आपण या ठिकाणी घेत असताना पाहतोय. आणि आता मात्र इथे प्रशांत जाधव, वा सुंदर. अर्थात या ठिकाणी प्रशांत जाधव मात्र मैदानाच्या बाहेर असताना इथे गुण मिळवून मात्र प्रत्येकाला विजयात व्हायचं आहे, परंतु विराज राणे एक उत्तम कोपरारक्षक म्हणून नेहमी आपली भूमिका मांडणारा, मग कव्हरच्या माध्यमातून असेल, डॅशच्या माध्यमातून असेल, अशा अनेक वेळेला योग्य वेळेला गोल केले. आता मात्र स्मित देखील एक हरहुन्नरी आणि खऱ्या अर्थानं चाणाक्षपणे चढाया करणाऱ्या आपल्या संघाच्या एक गुणवंत खेळाडूंमध्ये गणला जाणारा खेळाडू आहे. अगदी फार कमी वेळेमध्ये अधिक प्रगती ही स्मितच्या माध्यमातून झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्या संघामध्ये एक खरं तर मागच्या लाईनमध्ये उभा राहणारा स्मित पुढच्या लाईनमध्ये कधी येऊन थांबला हे कळलं देखील नाही. इतका प्रभावी आणि सुंदर खेळ स्मितनं देखील ह्या काही 1-2 वर्षांमध्ये करून दाखवला.
तिकडे 4-12, 8 गुणांची आघाडी सध्या तरी आपण भैरवनाथ यशवंत खार या संघाकडे पाहतोय. पुन्हा एकदा स्मित 01 अर्थात 1 नंबरची जर्सी परिधान केलेला स्मित. आपण अगदी सुरुवातीच्या पहिल्या सामन्यापासून पाहतोय स्मितची भूमिका सुंदर आहे आणि अजून देखील तशीच आहे, म्हणजे बदल काहीच नाही आहे. तीच चमक आणि तीच धमक, तीच गुणवत्ता, तीच क्वालिटी आणि तीच लढण्याची ताकद ही स्मितमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा मग अपान किरकिरे मात्र इथे येतोय का? येतोय, निश्चितपणे येतोय. एक गुण आपल्या, दोन गुण आपल्या संघासाठी घेतोय. मग तिकडे दोन, तिकडे सुद्धा दोन. अशा प्रकारे ही लढत अशाच पद्धतीनं शेवटपर्यंत राहणार. मग जिंकणार कोण हा देखील काहीसा प्रश्न, रसिक मनाला भेडसावणारा प्रश्न आहे, रसिक मनाला पडणारा प्रश्न आहे. एक प्रश्नांकित ही स्पर्धा मात्र इथे आहे. दोनही संघ तसे भरभक्कम आहेत, दोन्ही संघाकडे स्टार खेळाडू आहेत. 3 येणार आणि जो संघ पराभूत होणार तो अर्थात या स्पर्धेच्या बाहेर म्हणजेच आऊट होणार. अशा पद्धतीनं इथे मन लावून तनापासून या ठिकाणी ही स्पर्धा मात्र आपल्याला खेळावी लागणार आहे, हे मात्र निश्चित. तितकाच मोठा रसिक प्रेक्षक वर्ग अजून देखील पाहायला मिळतोय. क्या बात आहे, एक गुण आपल्या संघासाठी. मनोज मेंगाळ, अधेमध्ये असे मेंगाळसारखे खेळाडू असतात जे पुन्हा एकदा अपान किरकिरे, आपण किरकिरेला पकडण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले जातात, परंतु असफल. आणि
असतो दैव देत आणि कर्म नेत. अरे देवाने तर दिलं होतं, देवाने तर दिलं होतं, परंतु कर्माने घेऊन गेलं. मोह,
याला म्हणतात मोह. एक नको दोन. असो खेळ चांगला आहे, परंतु चुका आणि शिका. पुन्हा कुठेतरी वेळ घालवणारी चढाई, कुठेतरी वेळ काढणारी चढाई मात्र या ठिकाणी काढली जाते. सतीश सर बोला, सतीश सर गुणफलक बोला.
आलो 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 आलो, थांब थांब थांब.